भंडारा जिल्हा रुग्णालय हे चारशे ब्याऐंशी खाटांचे रुग्णालय असून सदर जिल्हा रुग्णालय अंतर्गत दोन उपजिल्हा रुग्णालय आणि सात ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहेत. देशात आणि राज्यात वाढत्या कोविड एकोणीसचा प्रादुर्भाव लक्षात घेता सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यातील नागरिकांची सुरक्षितता आणि काळजी घ्यावयाच्या दृ दृष्टीने अंमलात आणावयाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करण्यात येत असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये याबाबत माहिती आणि जनजागृती आरोग्य विभागाच्या वतीने सुरू आहे. जिल्हा रुग्णालय भंडारा आणि अंतर्गत रुग्णालयामध्ये कोविड एकोणवीस या रोगाचे प्रादुर्भाव रोखण्याच्या दृष्टिकोनातून औषधीसाठा आणि ऑक्सिजन साठा मुबलक प्रमाणात आहेत. आजपर्यंत रुग्णालयात करण्यात आलेल्या तपासणीमध्ये जिल्ह्यात कोविड एकोणीसचा एकही रुग्ण आढळून आलेला नाही. मात्र सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून नागरिकांना कार काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सर्दी, ताप, खोकला, शिंका आणि श्वास घेण्याचा त्रास होत असल्यास घाबरून न जाता त्वरित नजीकच्या शासकीय रुग्णालयात तपासणी करून औषधोपचार घेण्याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालय भंडारा यांच्याकडून आवाहन करण्यात आलेले आहे. एकंदरीत सदर परिस्थितीचा सामना करण्याच्या दृष्टीने आरोग्य विभाग आणि रुग्णालय प्रशासन जागृत असून तत्परतेने कार्यवाही करण्यास सज्ज असल्याचेही जिल्हा शल्यचिकित्सक भंडारा यांनी दिनांक तीन जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान सांगितले आहे.